गणपती बाप्पा मोरया. बायकोची इच्छा. काल बायको म्हणाली, अहो लग्नापूर्वी जसे तुम्ही मला ट्रीट करायचे ना तसे आज पण करा. मग काय, मी कार बाहेर काढली आणि तिच्याबरोबर हॉटेलमध्ये डिनर केले, तिला आईस्क्रीम खाऊ घातले आणि तिला तिच्या घराबाहेर सोडून पळून आलो. तेव्हापासून सासऱ्यांचे सारखे मला फोन येत आहेत. कोणीतरी गुगलला विचारलं, देव अचानक समोर आला तर काय करायचं? गुगल, जर देव समोर आला तर लगेच खुश नाही व्हायचे. पहिले हे कन्फर्म करायचे की ते आपल्याकडे आले आहेत का, का आपण त्यांच्याकडे गेलो आहोत. ज्या घरात भांडी घासत असताना बिलकुल आवाज येत नाही तर समजून घ्या की त्या घरात बायको नाही, नवरा भांडी घासतो. जेव्हा आई मोबाईल ठेवायला सांगते तेव्हा ठेवून द्या, कारण आईच्या पायात स्वर्ग तर असतो पण चप्पलही असते. लग्नपत्रिकेवर लिहिले होते की कृपया दारू पितात त्यांनी लग्नाला येऊ नये. मग काय झालं माहीत आहे का? नवरदेवच लग्नाला आला नाही. काल रात्री न्यूज चॅनलवाली म्हणाली, चला आम्ही तुम्हाला थेट सिमल्याला घेऊन जातो. तेव्हापासून मी तयार होऊन बसलो आहे, अजूनपर्यंत ती आली नाही. हे jokes जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.